अरे का दोन दोन तास बोलत असलो काय अडचण आहे?
विचार कर, तू एक हाय म्हणले अजून किती असतील?
ए मला पट्टी विषय संपला ते किती वेळ
कॉलवर बोलता बोलता हॉटस्पॉटवर बोलत असली तर
नाही, मी दोन दोन मिनिटाला फोन करू. कधी म्हणे एकदा वडापाव खायला नेला नाही.
मग बिस्किट देणार का? मग बिस्किट.
उचल.
जय महाराष्ट्र पब्लिक, तुम सर्वांचं स्वागत आहे न्यू व्लॉग मध्ये. आज आपण कुठं जत्रेला चाललोय ना रे?
युट्यूब व्हिडिओ टाकला हा
काय मी काय म्हणतोय
जत्रेला चाललोय ना, मस्त.
चालू बाय चालू.
वाटते जरा जरा.
हा, करण भाऊला भेटू वाटते. बघू शकता सकाळ सकाळ आपल्याला एक फोन आलता की लवकर या, खाली काम आहे. ही बघू शकता, हे काम होतं, ही चाप कटर उचलायचं होता म्हणून आपण खाली आलतो.
ए बाया लवकर ये, खाली काम आहे बघा, ही काम आहे.
नांग राहिली तू वाटलं जाऊ दे, नांग राहिली ते वाटलं.
हा, ही बघू शकता, ही दलिंद्रांनी बोलावलंय मला. झोपेत होतो, झोपेत न उठून आलो. मी म्हणलं काय झालं, काय झालं, काय मॅटर झाला,
हा एवढं खाली व्हायचं
म्हणून मी आलो. तर बघू शकता ही चाप कटर आपण उचलून का नाही दुसरीकडे शिफ्ट करणार आहे.
लागते का तिकडे फाट्याच्या पलीकडे?
फट <laughs>
आवाज
आपण आता फट्ट्याच्या पलीकडे चाललेलो आहे. हा ना, कोणी झालं
सांगायचं काय समज ना, फाट्याच्या पलीकडे फाट्याच्या.
हे असली दलिंद्री असल्या काही उपयोग नाही.
सोड ना भाऊ. अरे एका तरी लागा विचारला का माणूस कुणी आपला
हॉटस्पॉट लवर.
सगळ्या गोष्टी चिकडपणा मार्का गाडी घ्यायला चिकडपणा, हॉस्पिटल थोडा चिकडपणा, अजून कशाला बरं जेवायला तरी चिकडपणा करत नाही लागा. कधी म्हणे एकदा वडापाव खायला नेला नाही, जेवण तर लांबच.
हा, अजून अजून
ए तुम्हाला गाडी गाडीची पार्टी भेटली, माझं नाही भेटली.
गाडी घेतलेली पार्टी म्हणले चांगले हजार रुपये राहत होते त्याचं माहिती गाडी घेतल्या दिल्या तर घरच्यां दोन हजार रुपये आईला का व्हायचं लाग की घरच्यां सांगितलं गेलं पैसे
हा काय पैसे शिवाय
अजून
गेलं माझ्याकडून. घरच्यांकडून कसे पैसे काढायचे माझ्याकडून शिक जरा.
कसं काढायचं र?
कसे काढायचे सांगू का?
हा
कसंच नाही का बसायचं.
कसे काढायचे सांगू का?
हा
घरच्या दोन चापट्या खायच्या आणि पैसे मागायचे.
हा, देतात का घरची पण?
हा तुला आहे का? तुला आहे का? तुला आहे का? तुला आहे का? तुला आहे का?
रिवर्स घेऊन आपण ट्रॅक्टर घेतलं.
जेवाय हाय जेवाय ये
जाऊ दे जा माग.
काय कोण म्हणलं?
जेवाय
हा धरलंय.
वया माग
आला रिवर्स घे.
काय माझ्याकडे ट्रेनिंग घेतलेलंच.
हा बाय, बारीक करायचं ह्याच्यात
माणसं
माणसं बारीक करायच्यात. चांगले बारीक करा.
इकडे तुला सांग, इकडे इकडे सांग.
पुलाव अर्धा वामनच्या घरात शिवाय ट्रॅक्टर माझ्याकडून दोन तीन आता झालं. लव टाकायचं आपला हळू वरच आणि तिथून दमान उतरायचं.
हॅलो
मी घेतो बाबा.
हॅलो, काय ना तुला थोड्या फोन करतो.
ट्रॅक्टर आणायची लयच गडबड केली. मला जर आधी म्हणलं असतं ना इकडे न्यायचं, मी खांद्या उचलून नेलं असतं. गेला का आता जाऊ दे, आणले आता पोरं बिरं बोला मी काय म्हणत नाही.
तसलं पण कर लक्ष, व्हिडिओ काढायचं.
ऑप्शन ठेवले असतील त्यांना काय माहित.
हे ठेवू दे, जाऊ दे.
तुझं तर जास्तच असेल, डबल डबल असेल.
मग विचार कर, तू एक हाय म्हणलं अजून किती असतील.
असू दे. ए मला पट्टी विषय संपला ती किती असू दे.
आणि तू किती तू किती लांबताय बघ, ते त्यावर ठरव आता.
ए तुझ्या अरे विषय हे खाशील बरं का.
आता तू ठरव ना.
ए, असू दे, बोलती ना दोन टाइम विषय संपला.
अरे बोलून काय पूर्ण फिलिंगच्या काही चुरचुर होईल की.
अरे का दोन दोन तास बोलत असलो काय अडचण आहे?
बोल बोल
तुझ्यासोबत दोन तास, दुसऱ्यासोबत दोन तास, असं दोन तास किती सोबत
ए मग बाबा शांत तुझे
चोवीस तास होते.
किती जणांसोबत बोलत असेल तुला तर माहित आहे का?
असेल दहा पंधरा.
तुझ्यासोबत ऐक की तुझ्यासोबत फक्त दोन तास बोलते, बाकीच्यांसोबत
पंचवीस असू दे.
किती आ-
पण चॅटिंग नाही नाही कॉल कॉल
नाही चॅटिंगचा नाही काय विषय, स्नॅपचॅट घेतली मी इंस्टाला नाही ती.
ऐक की कॉलवर बोलता बोल कॉलवर बोलता बोलता व्हॉट्सअपवर बोलता असली तर.
नाही मी दोन दोन मिनिटाला फोन करू.
मग ती खोटं खोटं बोलली की इंस्टाग्रामला नाही ती म्हणून.
नाही
हा आयु मग इंस्टाग्राम असल्यावर
नाही नाही इंस्टाग्राम नाही वापरत,
नाही नाही, असं नाही, असं
असं होणारच नाही.
नाही वापरत, नाही वापरत,
कोण इंस्टाग्राम वापरत असं?
ए
नाही वापरत,
अरे एवढं पोलीस भरतीचं पोरगी बोलते.
ते फेक आयडी खोलली आहे, फेक आयडी खोलली, मला रिक्वेस्ट आली.
नाही नाही वापरत, नाही वापरत.
तुमच्याला एक आली.
Gavakadchyagosti बघू शकता तुम्ही.
अरे अरे ते नशीब बघ, असं तर हात लावा नाही, असं तर का असं तर हात लावा बाबा.
अरे यो जरा ना की
हा आता कसं जोड लावला बर. हा
हे असं वाढायला लागतंय काय बाहेर इथं तास लागतंय.
हा, त्यांनी ढकललं नाही तर तुला आई.
हा बसला लागते काय?
हा, उचल हा उचल हा काय बघा उचल.
ए लागला सुरच्या पायाला.
ए पाया लागला करण.
हेला ए बायाला खाली बोल उचलायला.
ए शांभ्या खाली ये, चल.
बाय वर घ्यायचंय का?
आलो आलो.
ए चा ए चा नाही तुला.
एक एक साईड
टॅम्पलीस आहे मला, टॅम्पलीस आहे, टॅम्पलीस आहे.
चहा नाही तुला मग काम केलं तर चहा आहे.
आणि बिस्किट
अय वरती मग बिस्किट देणार का?
पलीकडे
मग बिस्किट.
हा हळूच उचला.
उचल
टेकवा वर. वैरण काढायचं फ- घालायचं फक्त बाहेर ठेवायचं
बाय मागणी उचल.
हा उचला.
आणि बाकी ताट घालायचं.
ए, उचला. उचल तिकडून.
एक साईड एक
हा हळूच हळूच हळूच.
अरे गुडगल गुडगल
साईड घ्या, एक साईड टाकी घ्या.
आखी घेतली का आखी द्या. हा
गुडगल गुडगल.
अहो ह्याच्या खाली आधी घालायला पाहिजे होता कांबळा.
नाही लोटा इथे.
अरे वा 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 किती छान, अप्रतिम.
हा ओके.
मला मला एकट्याला काय आला असतं काय तुम्ही
त्या गोळा करायला घालायचा. घालायचं
घाल बाया
गावाकडच्या गोष्टी.
हा
काय
घाल रे, हे जाय शेण कटत आहे.
अरे खरं कर ना तुझं काय ऑप्शन म्हणून काय उपयोग?
ऑप्शन
अरे का बाई तुमची आहे
तुझ्या परत आहे त्याचं दाखवून टाकायचं खाली घेऊन.
होय सुरजा,
अरे ऑप्शन म्हणल्यावर काहीच उपयोग नाही.
ठेवायचं आणि टाकून टाकायचं पावसा पाण्यात.
नुसतं बोलून
बोलणार दुसऱ्यासोबत,
अरे कशावर ऑप्शन आहे कारण ती म्हणली ना गबस तू शांत बस.
अरे बोलणार दुसऱ्यासोबत आणि तुझ्यासोबत नुसतं
फक्त बोलूनच का.
कोण म्हणलं दुसऱ्या बरोबर?
होय ऐक की, ए बोलूनच का रे.
ऐक की. हा थांब थांब, नाही नाही म्हणणार, थांब थांब पप्पा आले पाच मिनिटात करते, मग त्याचा काय उपयोग?
अरे कोण म्हणलं दुसऱ्या बरोबर? नाही नाही तसलं नाही कारण देत, तसली कारण देत नाही.
ते मध्ये मला भांडी घासायचे बघ.
नाही नाही तसली नाही, भांडी घासता घासता बोलती.
आता आम्ही आलोय का बघायला? होय रे, आता आम्ही आलोय का बघायला? ते काय म्हणते ते
हा
काय नाही भांड्यांचा आवाज करून दाखवते.
तिकडे चॅटिंग वर दुसऱ्यासोबत बोलत असली तर, कॉलवर एका सोबत आणि चॅटिंग वर एका सोबत,
ए बोलू जाऊ दे, अरे बोलू दे बोलू दे बोलू दे.
पण तुझा भावनाचा चुरचुर होईल की
ए उदी जाऊ दे, ए उदी जाऊ दे.
फिलिंग टाकत.
तुला घोड्यावर चढवती आणि दुसराच ही करते. आपण आता रिटर्न चाललेलो आहे घरी, सगळं आपलं झालेलं आहे. तर आपलं कशी नवी वेबसिरीज आवडली तुम्हाला सांगा, गावाकडच्या गोष्टी. काय सुरेश म्हण सुरेश भाऊ तुमचं म्हणणं काय का गावाकडच्या गोष्टीचं? हे हे तर आपण असंच नवीन व्हिडिओ घेऊन येत जाऊ गावाकडच्या गोष्टी आपल्या न्यू. अय आला आला, जमला जमला जमला.
ये पुढे.
पुढे घे, असं इकडे जाईल. चला तर सुरेश भाऊ सा- टा- टा- काय चालत होतो? विमान चालू होतंय, घोडा, हा घोडा चालू होतोय.
गोडा.
हा बघ.
ए माग लागणार रे.
तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला नवीन वेबसिरीज? आहे नवीन वेबसिरीज म्हणजे काय गावाकडच्या गोष्टी.
ए करण हाय टाकलाय वय.
आमच्या हाय वर ए आहे ए.
ओय! ओय, याला यायलाय. तर मित्रांनो, कशी आपली नि- नवीन वेबसिरीज आवडली का तुम्हाला नक्की सांगा.
ए करण लोवर टाकायचा.
इथून पुढं
कुठे वेब वेब सिरीज कुठे?
ए करण, ए
आजची आपण जशी वेबसिरीज काढली तशी इथून पुढे आपले व्हिडिओ येणार आहे.
ए करण लोवर टाकायचा.
हा.
Gavakadchyagosti, गावाकडच्या गोष्टी नवी वेबसिरीज काढलेलं आहे.
अहो शेट क्लच वर पाय दाबून टाका की वरती हात हाय असं घ्या.
तर तर कशी वाटली वेबसिरीज नक्की सांगा कमेंट मध्ये.
आणि राहू दे.
आणि इथून पुढे व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
होय गेर काढाय. होय जायला गेर का.
तर इथं ब्लॉगला आपण वेबसिरीजला एंड करतो.